जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष.
बावीस एप्रिल इसवी सन सोळाशे सदुसष्ट महाराज आग्र्याहून अकस्मातपणे पळून गेल्यामुळे औरंगजेबाची नाचक्की झाली. संशयापोटी त्याने मिर्झा राजांना दक्षिणेत परत बोलवण्याचा हुकूम सोडला आणि औरंगाबादेस शहाजादा मुअज्जम याला सुभेदार म्हणून नियुक्त केले. याच संधीचा फायदा घ्यायचे छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवले आणि नरमाईचे धोरण स्वीकारून मुअज्जम सोबत बोलणी सुरू केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबास बावीस एप्रिल सोळाशे सदुसष्ट रोजी एक पत्र लिहिले. हा बंदा गुलाम आपली नोकरी करून हुकूम पाळण्यात मोठे भूषण मानत आहे. हिंदुस्थानच्या बादशहाची फौज मजवर चालून येत आहे. त्यास टक्कर देण्याचे सामर्थ्य कोणात तरी आहे काय? म्हणून माझी विनंती आहे की माझा मुलगा संभाजी यास चार हजाराची मनसब मिळावी. माझ्याकडे जे किल्ले होते ते मी अगोदरच बादशहाला दिले आहेत आणि माझी सर्व जिंदगी आपल्या सेवेस अर्पण आहे. हे पत्र वाचून औरंगजेबाने महाराजांच्या वकिलास बोलवले आणि म्हणाला, तुझ्या मालकाला जाऊन त्यास कळव की तुझे अपराध आम्ही माफ केले आहेत आणि तुझ्या मुलास चाकर ठेवून घेतले आहे. जो विजापुरी मुलूक तू काबीज करशील तो तुला देऊ. स्वतःच्या मुलखातच कायम राहावे. तुझ्याकडे असलेला प्रदेश महाल शहाजादाकडे रुजू कर. अशा प्रकारे छत्रपती संभाजीराजे पुन्हा मुघली मनसबदार झाले. औरंगजेबाने पुन्हा मनसबदारी बहाल केल्या. नंतर छत्रपती संभाजीराजे कार्तिक वैद्य द्वितीयेला नऊ ऑक्टोबर सोळाशे सदुसष्ट रोजी औरंगाबादेस शहाजादा मुअज्जम यास भेटवण्यास आले. बावीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर भागानगरची लूट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने गोवळकोंडा हद्दीतील भागानगर जवळील दोन संपन्न शहरे लुटून पुष्कळ संपत्ती मिळवली. त्याचबरोबर काही सावकार देखील पकडून त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभे करण्यात आले. बावीस एप्रिल इसवी सन सतराशे सदतीस मराठ्यांनी बेलापूरचा किल्ला जिंकला. पोर्तुगीजांनी किल्ला बांधला त्यावेळी किल्ल्याला पाच बुरुज व भक्कम तटबंदी होती. गडाचा बालेकिल्ला पंच्याहत्तर फूट उंचीवर होता. गडावर वीस तोफा होत्या. एकतीस मार्च सतराशे सदोतीस रोजी नारायण जोशी यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी किल्ल्याला वेढा घातला व बावीस एप्रिल सतराशे सदोतीस रोजी हा गड मराठ्यांच्या ताब्यात आला. बावीस एप्रिल इसवी सन अठराशे अठरा कर्नल मॅकडॉवेल याला त्र्यंबकगड घेण्यास अपयश आले.